खाली हात बांधलेत ना?
दादा जरा मागव रे.
दादाला माहिती आहे मी खरं बोलत.
उठ उठ.
अरे उठ पहिले, नंतर कर.
उठ नाही यार, मला साधा काढू दे बाबा. नाही, इथे ब्राईटनेस कमी होते रे मूर्तीची. हॅलो, चल साईडला.
पाठी ऑफ व्हाईट.
खाली खाली वाटतं ते जर पूर्ण फक्त तेवढंच काम.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या नवीन ब्लॉगमध्ये. मी तुमचा लाडका Mr Harry स्वागत करतो पुन्हा एकदा ह्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग आपला गणेश जयंती निमित्ताने असेल. तर आपण तुम्ही पाहिलं असेल पहि ह्या सर्व पहिल्या क्लिपमध्ये आपण काय काय कामं केली आहेत. आपल्या कार्यकर्त्यांनी भरपूर सर्व कामं केली आहेत, मंदिर सजवण्यापासून पालखी सजवण्यापासून सर्व काय केलं आहे. तर आता ब्लॉग ह्या चालू होतो आहे, आपण थोड्या वेळात भेटूया आपण पुढे. तर चला, आरामात चालव ना. व्हिडिओ.
तुळशी पात्र पुढे घ्या. या पुढं. हा बाय माहिती पडलं तो आता तो खाली कर. मांडू दे पाहिजे, मांडू दे जरा. पुढचा पुढचा. सर्वदेवाय नमो महादेवताय
नमो नमः. वृंदादेवताभ्यो नमो. वृंदा पात्रं प्रति भुजतां
रसकराय नमः, भूतभूते नमः, परमात्मने नमः, भवे नमः, भूतभ्रांते नमः, हव्याय नमः.
भुजतां नानाविधपुष्पाणि समर्पयामि. दानवणी म्हणतात जे स्वरूप वाणीमन याला है जो शक्तिमान है, जो शरीर है, वो जगत करे जो तीन सुरे असं नारायण नारायणाला माझा नमस्कार असो नारायण.
जय जय दीन दयाला सत्य नारायण देवा, जय जय दीन दयाला सत्य.
A few minutes later.
ए, खाली ठेवू नका, ते महाराज सांगतील तसं.
खाली ठेवू नका.
खाली ठेवू नका, पालखी खाली ठेवू नका अगोदर.
वासनी तुझी पार लागली, दे दयाल दे बुद्धी चांगली, दे दयाल दे बुद्धी चांगली, देव तू नको दुष्ट वासना, देव तू नको दुष्ट वासना, तुझा आवडी आमुच्या मना, तुझा आवडी आमुच्या मना. मंगल मूर्ती गणपती बाप्पा, आई शिमरा देवीचा.
A few minutes later.
तुझ्यासाठी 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 आले बाळा, तुझ्यासाठी आले बाळा, तुझ्यासाठी आले बाळा.